अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आंबेवाडी जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे अधिकृत उमेदवार निधी नरेंद्र जाधव यांची विकास मुद्द्यावर मुलाखत.
आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर होतात. प्रत्येक पक्षाने कंबर कसली आहे ती म्हणजे आपली सत्ता स्थापनेची. यातच आपल्यासोबत आहेत आंबेवाडी जिल्हा परिषद मतदार परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर होतात. प्रत्येक पक्षाने कंबर कसली आहे ती म्हणजे आपली सत्ता स्थापनेची. यातच आपल्यासोबत आहेत आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार निधी नरेंद्र शेठ जाधव आपल्यासोबत जोडले गेले आहेत. त्यांना आपण विकासाबद्दल काही थेट प्रश्न विचारणार आहोत. Swaraj Darshanमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मॅडम, तुम्ही काय सांगाल, तुम्ही जो प्रचार करत आहात तुमचा मतदारांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रथम मी आपले आदरणीय अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि मला आपले आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी ही उमेदवारी जाहीर केली आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानते. तसेच माननीय मंत्री महोदय आदितीताई आणि माननीय आमदार अनिकेत भाई यांनी अ, मला पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानते. आणि तुम्ही मतदारांचा पाठिंबा म्हणाल तर मला भरघोस पाठिंबा आहे, कारण साहेबांनी आमच्या इतकी कामं केलेली आहेत आणि पुढे पण तेच करणार आहेत, सगळ्यांना खात्री आहे. त्यामुळे मतदार राजा खूप खुश आहे.
पाणी टंचाईचा प्रश्न असेल, एप्रिल मे महिन्यात पाणी टंचाई ते गावोगावी, तुम्ही प्रश्न कसा सोडवाल?
पाणी टंचाईसाठी स- प्र- प- अ, पहिले मी प्रत्येक घरोघरी प्रत्येकाला सांगेन की स्वतः पाणी कमी वापरा, कारण अ, पाणी टंचाई होते तेव्हा आपल्याला त्याचा खूप अ, म्हणजे अ, आपल्याला त्याच्यासाठी खूप अ, त्रास होतो त्या पाणी पाणी नसेल तर. मग त्याच्यासाठी तुम्ही आतापासून कमी पाणी वापरा. आणखी जास्तीत जास्त आम्ही शेततळी वगैरे अ, खोदण्याचा प्रयत्न करू आणि अ, आमची अ, कालवे वगैरे आहेत, आमची धरणं आहेत, त्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवून पाण्याचा जास्तीत जास्त साठवणूक करण्याचा प्रयत्न करू.
शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाई ही पंचनामा होत नाही, यावर त्यांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत तुम्ही काय ठोस पावले उचलणार?
मी आता गावोगावी जाऊन जाऊन म्हणजे तसं मला निदर्शनास आलं की मी गावोगावी जाऊन प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाईन स्वतः आणि काय त्यांचे प्रॉब्लेम आहेत ते समजून घेईन आणि आमचे आदरणीय साहेब आहेत, ताई आहेत, भाई आहेत, यांच्यासमोर ते मांडेन आणि जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करेन.
गावोगावी अंतर्गत रस्ते खड्डेमय आहे, त्यामुळे तुम्ही काय ठोस पावले उचलणार?
साहेबांनी खूप विकास केलेला आहे, रस्ते चांगले बांधलेले आहेत, पण गाड्या वगैरे इतक्या सतत चालू असतात, तर आपल्या इथले स्थानिक लोक आहेत त्यांची पण जबाबदारी आहे की हे रस्ते वगैरे काय आहेत ते जास्त आपले खराब होऊ नये, त्याच्यासाठी काय करता येईल त्यांचं पण जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त काही प्रयत्न करू.
आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ऐन पावसाळीत गटारे तुंबतात, त्यामुळे पाणी हे रस्त्यावर येते, यावर तुम्ही ठोस पावले काय उचलणार?
अ, नियमित अ, ते जी गटार आहेत ती नियमित साफ, म्हणजे अ, अगदी पावसाळा आला की साफ करायचं वगैरे असं नाही, तर नियमित दर महिन्यातला अ, सगळ्यांनी प्रत्येकाने गटार वगैरे साफ केली तर मग त्याच्यामध्ये कचरा साठणार नाही आणि पूर्ण असं प्रदूषण वगैरे होणार नाही.
लाडक्या बहिणी ज्या अपात्र आहेत त्यांना दोन तीन महिन्याचे दोन तीन महिन्याचे काय ते पंधराशे मिळाले मिळाले नाहीत, त्या अपात्र महिलांसाठी तुम्ही काय करणार?
आता आपल्या आदितीताई सगळ्यांसाठी हे करतायत, पण खरंच ज्यांना गरज आहे त्यांना कशी मिळेल याच्यासाठी त्यांनी काही त्यांच्या ठेवलेले आहेत की अ, काय काय अ, हे द्यायला पाहिजे त्यांना, म्हणजे कोणाला मिळायला पाहिजे हे स- अ, आदितीताईंनी स्वतः सांगितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये ज्या पात्र ठरतील त्यांना आम्ही देऊच आणि नाही ठरत त्यांना, म्हणजे गरज नाहीये त्यांना द्यायची काही गरज नाही असं मला वाटतं.
आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खेडेपाड्यात नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे शिक्षणापासून विद्यार्थी वंचित आहेत, त्यामुळे तुम्ही काय करणार?
जास्तीत जास्त नेटवर्क सगळ्यांना कसं उपलब्ध होईल याच्यासाठी प्रयत्न करू.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.